नेरमध्ये एक एकवीस जागांसाठी सत्याऐंशी उमेदवार रिंगणात उभे राहिलेले आहेत. नेर नगर परिषद निवडणुकीमुळे शहरात प्रचंड राजकीय उत्सुकता आहे. येथे दहा प्रभागात एकवीस जागांसाठी सत्याऐंशी उमेदवार रिंगणात असून नगराध्यक्षपदासाठी पंचकोनी लढत निश्चित झाली आहे. येथे प्रचारादरम्यान विकासाऐवजी जातीय व आर्थिक समीकरणांना अधिक प्राधान्य मिळत असल्याने नागरिकांमध्ये नाराजी आहे. येथे दलित आणि मुस्लिम वस्त्यांसह उपेक्षित भागांमध्ये आजही मूलभूत सुविधा जसे की रस्ते, नाली आणि स्वच्छतेचा मोठा अभाव आहे. शहरात नगर परिषदेमधील सत्ताधाऱ्यांनी केवळ व्ही I P भागातच विकास केल्याचा नागरिकांचा आरोप आहे. नेर शहरात व्यसनधीनता, जुगार, मटका आणि अवैध व्यवसायांचे वाढते प्रमाण ज्यांना राजकीय आश्रय मिळत असल्याचा थेट आरोप नागरिक करीत असून विरोधकांचा हा निवडणुकीत प्रमुख मुद्दा बनला आहे. या निवडणुकीत रुबीना सलीम शहा वंचित बहुजन आघाडीच्या नगराध्यक्ष उमेदवार असून त्या या निवडणुकी प्रचारात केंद्रस्थानी आले आहेत. त्यांचे सासरे स्वर्गीय उमर शहा यांचा विकास आणि दूरदृष्टीचा वारसा तसेच पती ॲडव्होकेट सलीम शहा यांची शैक्षणिक पार्श्वभूमी त्यांना बळ देत आहे. कायद्याचे भान आणि प्रशासकीय अनुभवांमुळे त्यांची उमेदवारी नेर शहरात एकूणच चर्चेत आहेत. या निवडणुकीत अवैध धन व्यवसायांना आळा घालणे आणि शहराचा सर्वांगीण विकास हे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार यांचा प्रमुख अजेंडा आहे, असे त्यांनी R N news news सोबत बोलताना सांगितले.